काम केलं नाही मावराचा फंटूस मिक्स मावरा आहे, बॉयटा आणि फंटूस किती हे दाखवतो तुम्हाला बघा.
जाईन ना इकडे बघूया.
नुसतं फंटूस, नुसतं फंटूस पाहिजे तवर फंटूस.
चिंबोऱ्या चिंबोऱ्या धर, चिंबोऱ्या धर, चिंबोऱ्या धर.
100 ड्रमन लोकांना वाण्याचेच वाटत असतील.
पाऊस पडलाय, पाऊस फंटूसांचा मित्रांनो,
अरे कलटी यायची मग.
पाऊस आहे फंटूसांचा पाऊस.
बघ लाल्या दाखव, लाल्या दाखव बोल.
फंटूस घे पहिलं.
धुवाला कारलाय मावर सगळा.
जिथं रे शिवर बिवर टाक. शिवर टाक ऐक तर रे. हे बघ.
नमस्कार मित्रांनो, आपल्या न्यू ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण पुन्हा चाललो झोलालाच. मागच्या व्हिडिओमध्ये आपण मस्तपैकी काम केलं ना, अशी धमाल केली नाही. फंटूस, चिंबोरी आणि बोद्या असा काम केलेलं नाही, एकदम खतरनाक. तर आज पण चाललो झोलालाच. तर कती मच्छी भेटते नाही, कती मच्छी भेटते नाही ते दाखवते तुम्हाला. आपले पोरं आलेले आहेत पुरंच. मी आलो जरा लेट, घरी होतो, जेवत होतो, तर आता आलो. बघू शकता आपली मंडळी सगळे उतरलेली आहे झोलाला. मी त्या बोलते काहीतरी भेटलाय, पहिलाच बोलतं. सुरुवात केली आताच. दाखव बघू काय. बघ फंटूस, पहिलाच फंटूस आहे, पहिलाच फंटूस.
यो एक भेटलाय बघ दुसरा.
हो बघ, छोटा पॅकेटनी बडा धमाका केलेला आहे. दाखव इथे दाखव.
मग बघ घंटो.
फंटूस फंटूस. आजच्या पण व्हिडिओमध्ये आपण चांगलीच धमाल करू मस्तपैकी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. अजून एक फंटूस भेटलेला आहे, वासुदेवांना बोलते. बघूया किती मोठा आहे आता. गा फंटूस फंटूस नुसती धमाल. फंटूस बघा फंटूस. मित्रांनो आपण या शेतात जाळ टाकलेला, त्याला कुर्ली उचली बोलतो जालाला. तर दाखवते किती मोठी आहे बघा तुम्ही. कुर्ली बघा, कुर्ली साईज बघा, कुर्ली साईज जालाला गुतले. अजून एक चिंबोरी भेटले छोटा पॅकेटला आमचे. बा बा बाबा, कुर्लीची साईज बघा, कुर्ली साईज. आंग्र नाही तिला, साईज बघा कुर्लीची. कुर्ली म्हणते बघा हातावर. ते भाई आपला हातावर चिंबोरी म्हणते. कुर्ली आहे कुर्ली. झोलाची सुरुवात सुरुवात. फंटूस एक भेटलाय बोलतो पागाला, भावेशला भेटलाय पागाला चापून.
घे घे रोहित, घे घे घे.
थांब थांब पिशवी आण, पिशवी.
चिंबोऱ्या बघा चिंबोऱ्या. फंटूस भेटलाय बोलतो पागाला चापून. बघूया किती मोठा आहे आता.
अरे पागलाच मोडा
हे बघा साईज बघा, साईज बघा, नुसतं फंटूस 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 माल.
किती भेटलं बघ ना फायदा नाही.
झोलाला कोलबी भेटलेली आहे, झोलाला कोलबी कोलबी दाखव साईज बघा कोलबीच मस्त आहे.
नित्या चाल कार जाऊ दे करायला, मग मजा येईल करायला.
पॅकेट जाल कसा पालवते बघा, छोटा पॅकेट. मगाशी त्याला चिंबोऱ्या भेटल्या दोन जालाला. हे बघा कसला मासा भेटलाय.
नित्या चाल का?
कमेंट मध्ये सांगा नक्की कसला मासा आहे.
पाम बोललो होतो मी.
अजून एक फंटूस भेटलाय बोलतो पागाला, बघूया किती मोठा आहे. दाखवा दादा.
थांब थांब.
फंटूस. कोलबी बघा कशी चालली, कोलबी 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 कशी चालली बघा. पोत भेटली गुतलाय.
वराची नाही करायला लावत डोंबात.
दाखव स्वरूप फंटूस दाखव. बघा फंटूसा फंटूस जालाला गुतलाय, जालाला फंटूस.
अरे कर.
एंडीचा झोला मारायची सुरुवात केलेली आहे.
हे बघ कॉल बिया.
बारीक बारीक मच्छी उरते.
पहिला उचल, पहिला उचल, नंतर
बघ फंटूस आलाय, फंटूस
दुसरा जाईल तर निघून जाईल चांगला.
फंटूस फंटूस दाखव फंटूस अप्या.
वरडू नको करू नुसता. आपण जामणी.
तुला सेल्फी बोलतात, ठीक आहे.
सेल्फी सेल्फी बोईट.
हे बघ सेल्फी. आली घे.
गेली गेली गेली.
हे बालुकी घे.
बालुकी आली, बालुकी बालुकी.
बालुकी.
अरे उसाल.
रोहित कर रट्टे आले.
रट्टे रट्टे रट्टे.
कुठं आहे? भेटला?
गेला
नाही भेटला.
मोठा फंटूस भेटलाय बोलतोय बाप्या बोलतोय. बाबा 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 साईज बघा फक्त, साईज फंटूसाची.
आता आज एंडी उचलून घे, हे एंडी उचलून घे बाप्या, एंडी उचल, एंडी उचल.
उचला इंडी उचला.
एंडी उचला आहे.
चापून भेटलाय, चापून. एंडीला नाही भेटलाय. पहिला एक भेटला आणि आता एक भेटला, आता चापून भेटलाय.
अरे आयन सोर. अरे आयन सोर रांडच्या.
बोईट आणि फंटूस आलाय. बाबा साईज बघा, साईज फंटूसाची. थांब थांब थांब,
म्हणून तुम्हाला बोललो असं करायला उचलून
साईज बघा फंटूसांची फक्त.
करायला गेलेलं आहे सगळं मावळा. वरडू नका पटकन टोंबा नाही मग अरे तुम्ही पाणी नाही घेतलं, चुकू घ्या.
एंडीला फंटूस मावरा. फंटूस दाखव,
हे घे ना.
फंटूस बघा, फंटूस बिग साईज फंटूस.
अरे असू दे का तो इथं मधीन नाक झोला उचलला त्या चार पत्तरी आलं असतं.
फंटूस भेटलाय. अजून एक काहीतरी आहे. बोईट, बोईट गेला आणि फंटूस आहे. फंटूस मावरा बघा किती एंडीला इथे मावरा, बोईटा सगळा मिक्स मावरा, मिक्स. किती फाजे तावरा मावरा.
आणि आया तो हलू नको.
इथे पुरे जरा.
दोनच झुलून असा काम केलाय नाही, बेकारच काम केलाय.
आपण डोंबाचं काम आहे वरती घेऊन
अरे हल्ला तर
असं मोठं फंटूस भेटलं नाही दोन का बोलूच नका. एंडीचा झोला चालूच आहेत, तर व्हिडिओ बघतच राहा. मच्छी भरपूर भेटते मच्छी झोलाला.
इथे एंडी करायला लावीत जा. यान भेटेल बघ. एंडी जाऊ सुको
कसं दोन गेलो
नित्या बोलते दोन फंटूस गेलं नाही एंडीत आहेत.
ही उचल कसं, ही उचल.
आता बघू भेटतात की नाही भेटतात आपल्याला.
सर्व वरती दांडी वरती धर.
तो हात पुरवतो ना बघ.
बाहेर फिरायचं उचल उचल.
चापाचा तर प्रयत्न फुल चालू आहे.
तुम्ही उचला खालची.
उचलली एंडी, बघूया एंडीत काय येते आता.
दोघं आलं बरं, लात मारत दोघांची
बोलता जातांची.
नाही तुझं गणवलं.
कोलबी एक नाही आला बघला.
परत बॉयटा चालली बघा,
दोन फंटू जातो.
बोलटा का ते कोलबी बघ रट्टे आहे.
बॉयटा बॉयटा सगळा मिक्स मावरा.
हे बघ कोलबी बघ. घे घे घे.
चापून फंटूस भेटलेला आहे, चापून बघा नुसतं फंटूस. भावेशला पण भेटलेला आपल्याला एक फंटूस, नुसतं फंटूस मावरा.
नाही नाही घाण साफ करते थांब. कान काला साफ.
वासुदेवांना बोलते अजून एक फंटूस आहे, पागा नाही तो. कारल्यावर दाखवतो तुम्हाला बघा. तो साईज बघा फंटूसाची, नुसतं मोठं मोठं साईज आहेत मस्तपैकी.
टाकला सर.
झोलाची सुरुवात. नुसता मावरा भेटते, फंटूस मावरा आणि बोईट मावरा, मिक्स मावरा. चिंबोऱ्या पण भेटतात, पण आज चिंबोऱ्या कमी.
दोन दोन.
काहीतरी आलेलं आहे बघा.
तिथं घाई काय करते? थांब, काही का गरज तू
दोन फंटूस आले, दोन बघा,
हाताला लागला नाही पण कसं आलं?
दोन फंटूस आलेत बघा.
ते दोघं.
आपल्या छोटे पॅकेट आज अजून एक आलाय नाही. मागच्या वेळेस त्यांनी मस्त दिलेला असू फंटूस भेटले वासुदेवानाला बघा. बोईट बोईट.
पापा मी सोबत चाललो पापा.
ए छोटा पॅकेट, हे बोईट घ्या आपला
ए छोटे पॅकेट माझं पॅकेट.
ठीक आहे दोन
तो फंटू आला ना
फंटूस. मित्रांनो तिसरा फंटूस येऊ, तिसरा फंटूस. एके पागात तीन फंटूस भेटलेत. फंटूसांची साईज पण बघा तुम्ही, तीन फंटूस आणि फंटूसांची साईज बघा एकदम मस्त आहे.
नाही.
इथं काय नाही पाणी असं फसते हो पटकन.
फंटूस. कोलबी आली बोलते एंडीला, कोलबी दाखव इथं पाप्या.
अरे काय सैती भास होते सैती.
कोलबी बघा, कोलबी साईज.
पप्या होय.
आता मोठा झोला घेतलेला एंडीचा, आता बघू काय येतंय.
अरे जाल
आता आम्ही पाय
काल भाई थांब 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 थांब.
झोलाला झोलाला
तुम्ही हेटी धरा ना वारा मग. हे बघ माझ्याकडे आलेला फंटू, हे
आम्ही एकटी दिली पाय खाली
पाप्या बोलते मोठा फंटूस आहे भाई, तिथे अडकवून लाव.
माझ्याकडे आलेला फंटू.
तुम्ही अरे खाली करा तुम्ही एंटी थोडी मग कोतर पारून ठेवा.
भाई खाली एंडी कर.
पाप्या बोलते आणि नित्या बोलते, बोलतो मोठा फंटूस आहे, बोईट भेटलाय.
माझ्याकडे एक फंटू आलेला या दोन मित्र
तो तो नित्या करते तो
नित्या बोलते काहीतरी नित्याला भेटलाय, बघूया आता काय आहे.
पार बाहेर आला डबल.
बाबा हे दानक्याच आहे हो तो.
बाबा जोत रट्ट्या बाहेर डबल पलाला पलाला तू बघ.
घे उसा उसा उसा.
तुम्ही
इकड थाप इकड थाप.
मी दिला त्याला तू यार आहेस
बाबा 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 साईज बघा फंटूसाची,
टाक टाक टाक.
हे बघ आला बघ, हे बघ आलेला रे.
मावत नाही त्याच्या हातात, मावत नाही, मावत नाही एवढा मोठा फंटूस आहे हातात.
अंगावच लागला होता बघ.
छातीवर डायरेक्ट आला.
अरे टोक उसाल ती पण तांपून आले.
पण याची मावरा बघा, जितारी फंटूसा आणि तांपून आली बघा. मावरा बघा फक्त मावरा, आणि यो फंटूस बघा, साईज बघा फक्त फंटूसाची.
भाई टाईट आहे टाईट आहे.
1 किलोचा तरी फंटूस येईल मित्रांनो.
तो मावरा कर चांगला, तो सगळा टाकून गेला इकडे काय नाही
चापून काढला त्याने हाताशी. फंटूसा तांबी जिताऱ्या मिक्स मावरा आहे.
तो उचलला आवाज
एवढा मोठा घालूशील छातीवर इतकं घुसलाय.
काय बोलते फंटूस भेटलाय हाताला, तो बघा फंटूस बघा.
वरती उडव उडव वरती उचल.
तुमचा हे आहे ना मागचा वरा
हा ना, असं उचलू नको जाऊ रे.
उचला का लगेच हुशार शिव
इथे ये उरव इकडे उरव.
मावरा आत हे आहे.
पाप्या बोलता अजून एक फंटूस भेटलेला आहे पाप्याला. तो बघा फंटूस बघा फंटूस.
हे ते डबरेंट ते सेपरेट जा एंडिंग जा.
काय बोलते तू बघ, त्या वटी बिटींची फंटूस करते चापून, नुसतं फंटूस.
मैसामा तू करल नका उरवू तुम्ही, तुम्ही मधीन उरवा. करल आम्ही धरता मैसामा.
पाप्या बोलते अजून फंटूस आहेत. या झोल्यान पण जामच मावराला.
बाबा ही माझ्याकडे कसं आलेले तू तू तिकडे गेला बाबा.
झोला घेतला हुसला हुसलाचा. आता बघू किती मच्छी आहे झोलन.
अरे उचल उचल वरती. ए वरती उचल बाहेर.
आलाच नाही.
अरे वराट होती तुम्ही. दोन फंटूस आलन,
ए तो काय आलाय बघा, दुसरा काय आलाय.
छोटी छोटी पण मच्छी जाम येते.
टाईट.
दोन तर आलं मोठं मोठं आपल्याला पीस.
आई होते तो बघा इंग्लिश पंटूस.
मावरा घ्या ना पला इथं.
हा बघा पापलेटासारखा मावरा दिसतोय.
आई झोली. ये टाक चल, ये टाक चल.
कलर पण बघा त्याला कसला पापलेटासारखा दिसतोय.
आला काय
कमेंट मध्ये नक्की सांगा, कमेंट करून नक्की सांगा कोणता मासा आहे.
अरे मग तो एवढाच येऊ.
बघा मित्रांनो, बाहेरून फंटूस उरून आला, बाहेरून बाहेरून आला, एंडीत उरला, फुकटच भेटला. नशीब बघा नशीब.
अरे वाचतो का 3-4 आरामात आहे.
बोलते फंटूस भेटलाय चापून. बघा फंटूस, बघा फंटूस फंटूस फंटूस. साईज बघा फक्त, हातात नाही राहत.
ठीक आहे.
ते बोलते फंटूस घावलाय चापून, एंडीन तर नाही पण हाताशी काढते कसा बघा. मावराचा किंग बोलते ना, मावराचा किंग.
एवढा मावरा येते काय नाही काय नाही.
हुसालाय झोला,
वरती करा भरोसा नाही भरोसा.
बघूया काय काय आलाय झोलन.
ए थांब, तू वरती म्हणून ते बघतो. हे बाबा एकदा घाण पण साफ करा. घाण लगेच साफ होतं.
काय नाही आलाय झोलन.
उरव इकडे.
फंटूस झोलाला फंटूस दाखव बापा, फंटूस दाखव. फंटूस फंटूस आलेला आहे फंटूस. ए ए ठेव. <laughs> भेटलेत.
करंडा बापया बापया.
कॉल बॅ कॉल बॅ. फंटूस आहे फंटूस पागान सापतून त्याला आता
घरी गेला.
भेटलेला आहे गेलेला फंटूस. पल होता सारा नुसता, जरा दिलाय आता. वाडा भेटलाय वाडा, वाडा बघा वाडा. कुठले बोलतो जितारी, जितारी दाखव, जितारी दाखव. हे वाडा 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 वाडा, अजून एक वाडा आहे बघा. वाडा बघा वाडा.
मोठा मोठा वाडा आहे. इबा जितारी आहे.
दोन वडा भेटले आपल्याला, दोन आणि एक जितारी. स्वरूप जितारी दाखव. ही बघा जितारी, बघा जितारी, जितारी बघा जितारी.
हे टाक.
पागाला भेटली जितारी.
स्वरूप
मी त्या बोलतोय चिंबोरी भेटली पागाला. मस्त चाव घेतलं 2-3 चिंबोरीनी. बघू किती मोठी आहे आता चावली.
हे घे. अहो, हे डोंबाला घे. बाबा, असू दे आपली तर. मी येऊ काय?
परत चावली आहे चिंबोरी पायावर.
आता येऊ नका, आता येऊ नका, आता पाक नाही.
हे म्हणजे त्यांनी घे टाक.
गवली काय
अरे पाक घे ना, चप्पा मारला काय तुला नुसता.
नाही रे, थांब थांब, गेली थांब आता.
पायावर चाव घेतलं बोलतो चिंबोरीनी.
आता कशी जाईल आता तिथे.
आणि मग किती ड्रम आणलास?
आरली ती बघ चिंबोरी बघ, कुर्ली कुर्ली,
उरली आहे तेव्हा तुझी गाडीला मी बाबा कवटाची आहे.
गाण कोरली त्यांनी.
अरे कावटाची काय बा बोटा अशी अरे बोरली.
लाल कवटाची चिंबोरी आहे.
कशी जावं
कसली मोठी कुर्ली.
याच चिंबोरीने दोघांचा काम करला, दोघांच्या अंगठा चावली. ती त्यालाच भेटली, परत गेलेली परत त्यालाच भेटली. पहिलाच पाग उरवला आणि पहिलाच फंटूस भेटला बघा. पहिलाच पाग उरवलाय. दुसऱ्या डाबकान आलो आता, दुसरे खड्डनचा फंटूस आपला. पहिलाच पागाचा शेव आणि पहिलाच फंटूस. बिल आहे चिंबोरीचा, त्याच्यात दोन फंटूस गेले.
अरे हात का शेप हाता नाही.
एक घावलाय बोलता आणि एक अजून बिला नाही.
मावरा आहे तुम्हाला ऐकू नाही गांडी
नित्या बोलते अजून एक तिसरा एक फंटूस आहे बोलते नित्या सांगते. तो बघा एक बघा, एक बघा फंटूस बघा, साईज बघा.
एक गेला, एक आहे एक होता नाही ते.
दुसरे कडनचा दुसरा फंटूस.
झाकण ठेव.
झाकण ठेवायला काही नाही ना.
अजून एक आहे बोलतो, दोन होतं आता सांगते तीन आहे. तर बघूया कधी भेटतात त्याच्यात.
नाही
माझ्या हाताला लागलेला गेला गेला मासा आला.
आला आला इथं यो आला आतमध्ये. यो यो आला हो बाहेरला, यो आला.
नाही इथे गेला.
फंटूस आहेत बोलतो, 2-3 फंटूस आहेत.
आला बाहेर.
बघू आता कधी भेटतात.
हे नाही काठी घे, काठी घे.
झोला तर लावलेला आहे आपण एंडीचा बघा.
अरे गेला बाहेर.
आला मोठा यो.
झोला उचलतून बघू कधी झोला येतात.
दोन आलं रोहित, तर दोन काम 25.
नाही दोन नाही होत.
हा दोन यायला पाहिजे भाई.
बघू ना आता कधी येतात. एक आलाय तरी बघा.
थांब यो औषध घे नित्या, सगळा मारो घे.
इकडे दाखव पप्पे, पप्पे इकडे दाखव, पप्पे दाखव फंटूस, फंटूस फंटूस.
चाऊमिन
पप्प्या बोलते अजून एक चापून गारलाय फंटूस.
गेला पण
नित्याजवळची एक गेलेला आहे फंटूस. पप्प्याचा बघूया किती मोठा आहे आता फंटूस.
पक्का आहे. ए डबान उभं गेला शा.
गेला बोलते पप्प्या बोलते.
जाऊ दे इकडे काय नाही इथे वरती माझे.
आई हातात भेटला.
झोला उचललाय परत.
रेबट बॅक करायचा.
रेबण नाही बॉय आली.
बघूया किती मावरा आहे त्याच्या.
हाय फंटूस येईल याच्या फंटूस हाय समोरशी गेलेला आहे.
यो बघा दोन आलं, दोन्ही पण फंटूस गेले तर दोन्ही पण फंटूस भेटलं आपल्याला बघा.
बघू आलं. चल चल काम 25.
हे सोर तो सोर आहे.
हाय जाऊ दे.
डबा घे, डबा दे.
पप्प्या आणि नित्या ऑन फायर आहे. नुसतं फंटूस चापून करताना आणि एंडीशी
बारीक मारो जरा.
ऍपल का कमाल है सब सब ऍपल का कमाल है सब ऍपल.
खबर द्यायला आम्हीच आहेत ना, फंटूस आहे का काय?
साईज बघा एक एक फंटूस साईज बघ.
म्हणजे बघ त्याला झाली हे बघ कालच्या दिवशी झालं.
आपला छोटा भीम आहे सोबतच.
अरे या डब्याला दाबायचं.
तुम्ही अंदाज काय फंटूस बघ.
तिसरा झोला आहे आता यो.
यो घे टाक.
बारीक मावरा कधी उरते बघा. बारीक मच्छी पण जाम आहे. वासुदेवांना बोलतो फंटूस भेटलाय वासुदेवाला.
हेटी दाबा रो तुम्ही.
गेला बोलते ठिकाणचे फंटूस भेटलाय, चापून बिलान हात घातलेला आहे.
मावरा मारला होता याने सगळा इकडे करून आला मावरा की पाय दिला होता आपण.
बघूया कधी मोठा आहे आता. इथे दाखव फंटूस दाखव. हे बघा फंटूसा बघा, दोन हाताशी दोन दोन धरते बघा. बोईट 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 मावरा, बारीक बारीक मावरा उरते.
एक याचा घ्या, उचला उचला. माझ्यापेक्षा एक गेलेला आहे पहिला.
बोईट मावरा बघा, बोईट मावरा,
अरे एंडी टाकलेली दर पहिले ते एंडीचा.
बोईट मावरा.
नाही असं तर इथं झटका दिला
अरे थांब तो उचल जवळ जवळ घ्या.
स्टॉक बघा, स्टॉक फंटूसांचा स्टॉक बघा, स्टॉक. आपण नंतर गेले ओतून दाखवूच कधी मावरा भेटते. चिंबोरी पण बघा कुरली आहे. बघ रॉकेट आलाय, रॉकेट कसा पलते बघा.
आला येऊ आणि ते चिरे बिरे घे.
दाखव नाही त्यांनी, दाखव फंटूस दाखव,
बुडी बुडी काय
असं का चिरे बघ समोर.
अरे सोड तू, अरे तू सोड.
नाही फंटूस दाखव.
थांब याने करलाय बघ.
फंटूस बोईट मावरा बघा, एक हातान दोन दोन तीन तीन येतात.
हे दादा मै सोबत जाऊन घे.
ती बोईट मावरा आणि फंटूस. आज चिंबोऱ्या कमी आहेत बोलते.
हेटी
फंटूस भेटलाय तो बघा, फंटूस बघा.
गावला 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 तू बघ काय उला ते पाम बघ पाम बघ.
दाखव अण्णा फंटूस दाखव. फंटूस पाऊस पडलाय फंटूसांचा पाऊस.
तो घ्या रटके मावरा.
बाबे हेटी टाईट
आता येईल बघ तुकर लावू.
तुका पडला तो ह्याला.
फंटूस आहे बोलते तशी मोठा आलाय. बघूया आता.
अरे इथं गारले कसला राठे
हो, आतमध्ये गेला तो. अरे भाई, पायाला लागून गेला.
चापाची पद्धत बघा, एंडी लावली आणि चापाला सुरुवात केली. असे लावून चापली की मावरा सगळा असतो तो एंडीन जाते.
दोन वेळा लागला. उचला विकी, थांब विकी, टाका थांबतो.
आणि एंडी तर बघूया का आलाय का नाही.
फसवला, परत लावा. फसवला, फसवला. अरे कोंबडी.
आलाय, आलाय, एक आलाय, एक आलाय.
कोंबडी कोंबडी बसला बघ ना. अरे आम्ही निलबाटू आहे, तू निलबा आहे आणि निलबाटू आहे.
फंटूस.
शेपा बोलो.
पण असा काम केलाय नाही मावराचा, तुम्हाला नंतर दाखवतेच किती मावरा भेटलाय.
30 लाखाची पाली लाज.
5 मिनिटं थांबा.
एवढा फंटूस भेटला नाही, एवढं काय बोलूच नका, नंतर दाखवीन तुम्हाला फंटूस जाम भेटला.
इथं बसू का याला घेऊ.
झोलाचा प्रयत्न चालूच आहे आपला बघा.
पण आज पण तो सासरला आलेली रोहित नंतर.
सबस्क्राईब करो.
चालून तिसरे खड्डन बघायला, दोन खड्ड्यांची भरपूर मावरा भेटलाय. आता दुसरा खड्डा बघायला जाऊ आपण अजून एक, त्याच्यान कधी मच्छी भेटते, त्याच्यांची पण मच्छी दाखवते कधी भेटते ती तुम्हाला. मग आपण हा जाल उकाडला होता तर त्याच्या आता पण परत चिंबोऱ्या गुतल्यात. साईज दाखवते चिंबोरीच्या बघा, कुर्ली आहे कुर्ली, लाल कवटाची. जाल पावला घेतला. अजून एक काय काय गुतला नाही त्या फंटूस भेटलाय, तीन फंटूस भेटले, एक झाला फंटूस, तीन भेटलेत. साईज बघा फंटूसांची, हातात राहत नाही. फंटूस बघा, हे बघा, दोन हातात तीन तीन फंटूस दिले. मावराचा पाऊस पाडता घेतला, नुसतं फंटूस. बाबा बाबा मित्रांनो, यो फंटूस बघा, एंडीला झोलं लाल आहे, एकदम लाल आहे फंटूस बघा फक्त.
बाबा कॉल बघ तू.
हे
गुलाबी मुत्ते बघ कसा.
बघा कोलब्या पण बघा, कोलब्या कोलब्या बोईट सगळा मिक्स मावरा येते.
नवीन डबक.
नवीन खड्डे चालू, नवीनच फंटूस भेटलाय, लाल फंटूस. पाऊस पारदा घेतलाय मित्रांनो, एवढा फंटूस भेटला ना आज की बोलूच नका. आणि एक एक फंटूसाची साईज बघा, साईज कसा लाल आहे बघा, लाल भडक आणि काम कडक. एक एक फंटूस बघा कसा आहे, कामच केलं आहे फंटूसांचं कामच. किंग बघ, हातावर चिंबोरी म्हणते, हातावर.
ना पाम ना पाम दे, पाम ड्रामा होती बघ.
आता आलाय, कॉलेजला गेलता भाई, आता आलाय,
चालन जावं लागते.
शाळेत जावं लागतंय बोलतोय. आता चालून घरी सगळे दमलेले आहेत, सगळा एंडी मिठी साफ करता घेतलाय. घरात जायचा टाइम झालाय मस्तपैकी. आपण नदीवर पोचलो की हातपाय धुवून मस्तपैकी तुम्हाला मच्छी ओतून दाखवतोय, तर ती मच्छी भेटली ती बघा तुम्ही. असा काम केलंय मावराचा, फंटूस मिक्स मावरा आहे, बॉयटा आणि फंटूस किती आहे दाखवतो तुम्हाला बघा.
दोन गोणी बघ. जाईन ना इकडे बघ ये.
नुसतं फंटूस, नुसतं फंटूस, पाहिजे तेवढं फंटूस.
चिंबोऱ्या चिंबोऱ्या धर, चिंबोऱ्या धर, चिंबोऱ्या धर.
100 टाक ड्रमन लोकांना वाण्याच्याच वाटत असतील.
पाऊस पाडलाय, पाऊस फंटूसांचा मित्रांनो,
थांब
अरे कलटी यायची मग.
पाऊस आहे फंटूसांचा पाऊस.
बघ लाले दाखव, लाल्या दाखव बोल.
फंटूस घे पहिलं.
धुवाला कारलाय मावर सगळा.
इथं रे शिवर बिवर टाक.
शिवरे टाक ऐकतो रे.
पैकी मावरा बिवरा धुवून झालेला आहे आपला. आता निघालो घरी. आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्याला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. टीम बघा आपली आपली चाललेली आहे. आयुषभाई, औषा, बाकीचे येताना मागून सगळी. तर चला, बाय बाय.